बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. शेतकरी बांधवांनो, सोलार कृषी पंप संदर्भात असतील किंवा शेतकऱ्याच्या संदर्भात कुठलेही व्हिडिओ असतील ते आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो. तर त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि हो, तुम्हाला कुठल्या गोष्टीविषयी कुठल्या विषयी माहिती पाहिजे आहे, कुठल्या विषयी तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल ते कमेंट करून नक्की सांगा. त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो. आता पावसाळा येतोय, पावसाळ्या संदर्भात असतील किंवा खते असेल, बियाणे असेल, याच्या संदर्भात कुठलीही माहिती असेल, सोलार संदर्भात असेल किंवा विक पीक विमा असेल, अनुदान असेल, या संदर्भात आपण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी असेल, राशन कार्डची के वाय सी समजा, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जे पाहिजे ते माहिती आपण व्हिडिओवरती टाकण्याचा प्रयत्न करत असतो. आणि तुम्हाला कुठल्या विषयी संदर्भात माहिती पाहिजे असेल ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती तर देणार नाहीत, पण तुम्हाला कुठल्या गोष्टीविषयी माहिती पाहिजे ते सुद्धा कमेंट करून सांगा, कारण त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो. काल आपण साईटवरती जाऊन शेतकऱ्याशी चर्चा केलेली आहे. हा व्हिडिओ आहे, तुम्ही नक्कीच पहा. याची लिंक आपल्याला तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आणि हा व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्यांचा जे शेतातील सोलार आहे तिथे जाऊन शेतकऱ्याशी चर्चा केलेली आहे आणि ती माहिती कशी आहे, काय आहे ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि सोलारच्या विषयी किंवा इतर कुठल्याही संदर्भात जर माहिती पाहिजे असेल तर ते कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात असतील किंवा शेतकऱ्या संदर्भात माहिती कुठल्याही प्रकारची पाहिजे असेल तर कमेंट अवश्य करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आणि हो, लवकरच आपल्या चॅनलवरती पंचवीस हजाराचं सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण होणार आहे, त्याच्यासाठी तुमचे खूप धन्यवाद. तुम्ही खूप सपोर्ट केला त्याबद्दल धन्यवाद. असाच सपोर्ट पुढं पण राहू द्या. आणि मी एक तुम्हाला वचन देतो की या चॅनलवरती खूप महत्त्वाचे आणि अशी स शेतकऱ्यांना समजेल अशी माहिती आणि पुरेपूर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चॅनलला सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करा आणि एक कमेंट करा की जेणेकरून तुम्हाला माहिती होऊन जाईल की कुठल्या संदर्भात तुम्हाला माहिती पाहिजे. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.